गोविंदा हर गोविंदा वेंकटरमना गोविंदा असा जयघोष करत धुळ्याच्या बालाजी रथोत्सवाला सुरुवात झाली आहे. सुमारे एकशे शेहेचाळीस वर्षांची परंपरा या रथोत्सवाला लाभली आहे. सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास हमाल बांधवांच्या हस्ते रथ ओढत भगवान बालाजींचा रथ मार्गस्थ झाला. यावेळी ठिकठिकाणी भगवान बालाजींच्या रथाचं महाआरती करण्यासह जंगी असं स्वागत करण्यात आलं. छत्तीस तासांच्या शहर भ्रमंतीनंतर रथ पुन्हा बालाजी मंदिराचे संपन्न होणार आहे, अशी माहिती मंदिराचे पुजाऱ्यांनी दिली आहे. या रथोत्सवाला पोलीस प्रशासनाचा ठिकठिकाणी बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. विद्युत रोषणाईसह फुलांच्या आकर्षक अशी सजावट रथोत्सवाला करण्यात आली आहे. यावर्षी रथोत्सवाला लालबागच्या गणरायाची प्रतिकृती लावण्यात आली आहे. सकाळपासूनच भाविकांनी रथाचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. गल्ली नंबर चार येथून निघालेला बालाजी भगवानचा रथ खोल गल्ली, राजकमल टॉकीज परिसर, आग्रा रोड, फुलवाला चौक, गांधी पुतळा मार्गे दुसऱ्या दिवशी छत्तीस तासांच्या भ्रमंतीनंतर पुन्हा मंदिरात येईल, अशी माहिती मंदिर प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे.
नमस्कार, मी गणेश भीमजी पटेल, नमो व्यंकटेशाय. आज धुळे शहरात भव्य दिव्य असा रथोत्सव पार पडत आहे. हे वर्ष एकशे शेहेचाळीस पूर्ण होऊन एकशे सत्तेचाळीस वर्षात पदार्पण करत असून इच्छापूर्ती बालाजी भगवान प्रत्येक नवसाला पावणारा असा आमचा बालाजी. आज आमचा गोविंदा ग्रुप सर्व कालपासून रात्रीपासून या रथ उत्सवाच्या तयारीत आहे आणि आज भगवान बालाजी रथामध्ये विचार रथामध्ये तिघी पद्मावतीजी, लक्ष्मीजी और स्वयं बालाजी तिघी रथामध्ये आज शहर भ्रमण करत आहे. आमचा आनंद हा गगनात मावणार नाही इतका आहे. आणि धुळेकर जनतेला मी विनंती करतो की कृपया मद्यपान केलेल्या व्यक्तींनी रथाला हात न लावणे ही विनंती आहे. आणि सर्वांनी रथाच्या आजूबाजूला मोगरीवाले असतात त्यांच्या जवळही उभं न राहता आपली स्वतःची काळजी घ्या व इतरांची काळजी घ्या. मी धुळेकर जनतेला विनंती, सर्वांनी सहकार्य करावे आणि आपला रथोत्सव चांगल्या प्र चांगल्याप्रमाणे पार पडावा आणि भगवान बालाजी उद्या आपल्या सुखरूप घरी पोहोचावे हीच विनंती. साधारणतः उद्या चोवीस ते तीस तास धरले आहेत, पण भाविक फार इच्छेने राहतात म्हणून प्रत्येकाची आरती ही वेळ देणार आहे मी आरतीला आणि टाईम आपण सांगू नाही शकत, कारण भक्त वाढले आहेत, बाहेर बाहेर गावाहूनही भक्त येतात.
लक्ष्मीकांत गोविंद प्रसादजी काकडा, श्री बालाजी मंदिर संस्थान, गली नंबर चार, कोलगली, धुळे. एकशे शेहेचाळीस वर्षापासून चालत आलेला श्री भगवान बालाजीच्या नवरात्र महोत्सव रथयात्रा आज तीन ऑक्टोबर शुक्रवार भगवान बालाजींची रथयात्रा सकाळी ठीक अकरा वाजता बालाजी मंदिर कोलगली धुळे येथून निघाली आणि भगवंत एकशे शेहेचाळीस साल वर्षापासून भगवंत बालाजींची रथयात्रा निघत आहे. धुळ्यातील तमाम भाविक भक्तगण, धुळे जिल्ह्यातील आणि प्रशासन, मीडिया म्हणा, पोलीस डिपार्टमेंट म्हणा, महानगरपालिका म्हणा, बी एस एन एलचं ऑफिस, तमाम धुळ्यातील बांधवांच्या सहकार्याने एवढी मोठी रथयात्रा ही पार पडत असते. तमाम धुळ्यांच्या सहकार्याने भगवंताचा रथयात्रा उत्सव शांततेत पार पडतो. आज एकशे आज भगवंत गेले, आता भगवंत परत घरात केव्हा येतील, म्हणजे मंदिरात केव्हा येतील तो प्रश्न आहे.
किती तासानंतर
कारण दोन दिवस यात्रा चालते कमीत कमी. शनिवारी माझा अंदाज आहे भगवंत चार ते पाचच्या मध्ये यायला पाहिजे. आणि तदनंतर आपण भगवंताच्या चरण स्पर्श म्हणजे वर्षातनं एकदा बालाजींच्या चरणाचा आपण एकदा लाभ देत असतो. त्यानंतर भगवंताचा अडीच तास महाअभिषेक चालतो आणि भर-, भगवंत आपल्या जागेवर तन्नापन्ना होत असतात.
माझं नाव दीपक सोनी, आमच्या दुकानाचं नाव दीपक गोल्ड. आम्ही लहानपणापासूनच मी बघत आलोय बालाजीचं मोठं रथ, त्या म्हणजे तेव्हापासूनच बालाजीच्या रथाचं खूप क्रेज आहे आणि आम्ही दरवर्षी खूप थाटामाटाने पूजा संपन्न करतो. आम्हाला लोकांना अपेक्षा असते बुवा, यांच्या दुकानासमोर थांबवलं आपल्याला काहीतरी हजार दोन हजार रुपये भेटतील, अजून काही नाही.
काही शेतकरी संदर्भात काय बोलले का?
मागणं मागितलंय का बालाजी भगवानकडे?
मागणं मागितलं का तुम्ही?
बापरे बाप, शेतकऱ्यांसाठी आधी, नंतर दुकानासाठी.
काय मागितलंय?
काय मागितलं नाही?
ओला दुष्काळ जो आहे त्याचं निरासन करा, सगळ्या शेतकऱ्यांना चांगला सुखाचे दिवस दाखवा, सोन्याचे.
गेल्या एकशे शेहेचाळीस वर्षांपासून हमाल बांधवांना हा रथ ओढण्याचा मान दिला जातोय. दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी निघणाऱ्या या बालाजी भगवानच्या रथाचं दर्शन घेण्यासाठी व रथ ओढण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.